नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळी रासायनिक खते जसे की दहा सव्वीस सव्वीस, अठरा सेहेचाळीस झिरो, बारा बत्तीस सोळा ही पिकांना टाकल्यानंतर किती दिवसांनी लागू होतात आणि किती दिवस पिकांना त्याचा पॉवर उपलब्ध असतो याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया डी ए पी म्हणजेच अठरा सेहेचाळीस झिरो हे खत पिकांना दिल्यानंतर केव्हा लागू होते. तर मित्रांनो, अठरा सेहेचाळीस झिरो खतामध्ये अठरा टक्के युरिया असतो आणि सेहेचाळीस टक्के स्फुरद असते. त्यामुळे यातील युरिया दोन दिवसांनी पिकांना उपलब्ध होतो, त्याचा पावर आठ दिवस टिकून राहतो. तसेच यातील स्फुरद हे पिकांना दहा दिवसांनी लागू होते आणि बत्तीस दिवसापर्यंत उपलब्ध असते. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया की दहा सव्वीस सव्वीस खत पिकांना दिल्यानंतर केव्हा लागू होते. तर मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस खत पिकांना दिल्यानंतर त्यामध्ये जे दहा टक्के नत्र असते, सव्वीस टक्के स्फुरद असते आणि सव्वीस टक्के पालाश असते. त्यामुळे ती खत दिल्यानंतर पिकाला दोन दिवसानंतर आपल्याला नत्र उपलब्ध होते, स्फुरद दहा दिवसानंतर उपलब्ध होते आणि पालाश पंचेचाळीस दिवसांनी उपलब्ध होते आणि पासष्ट दिवसापर्यंत याचा पावर पिकांना उपलब्ध असतो. त्यानंतर मित्रांनो, आता आपण बघूया बारा बत्तीस सोळा खत केव्हा लागू होते. तर मित्रांनो, बारा बत्तीस सोळा हे खत दिल्यानंतर नत्र हे दोन दिवसात लागू होते, स्फुरद नऊ दिवसानंतर लागू होते आणि पोटॅश ही पंचेचाळीस दिवसानंतर लागू होते आणि पंचावन्न दिवसापर्यंत त्याचा पावर पिकांना मिळत राहतो. त्यानंतर मित्रांनो, चोवीस चोवीस झिरो खत हे दिल्यानंतर त्यातील नत्र हे पिकाला दोन दिवसात लागू होते आणि त्यातील स्फुरद दहा दिवसात लागू होते आणि बत्तीस दिवसापर्यंत या खताचा पावर पिकांना उपलब्ध असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळी रासायनिक खते ही वेगवेगळ्या कालावधीमध्ये पिकांना लागू होत असतात. माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला पण अवश्य सबस्क्राईब करा.